संबंधित बैठकीचे आयोजक व मनोज जरांगे यांच्यावर भाग्यनगर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। आपल्यासोबत या कार्यक्रमाचे आयोजक श्याम वरचे हे आपल्यासोबत आहेत। संबंधित बैठक कोणत्या संदर्भात लावण्यात आलेली होती, गुन्हा कोणत्या पद्धतीने दाखल करण्यात आला आहे, या संदर्भात आपण त्यांच्याशी सुरुवातीला चर्चा करणार आहोत। आपण परवाच्या तारखेमध्ये मनोज जरांगे यांचा कार्यक्रम घेतला होता आणि त्या दरम्यान आज भाग्यनगर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे। आपण सदर कार्यक्रमाची परवानगी नाही घेतली असा ठपका ठेवत पोलिसांनी गुन्हा दाखल केला, काय सांगणार?
अगदी खरं आहे. कारण काय झालं, आता आज राज्याच्या गृहमंत्र्यांनी पोलिसांच्या आडून मराठ्यांना कोंडीत पकडण्यासाठी एक शस्त्र उगारलंय. ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी सांगितले ना, बाळाचं नाव ठेवत असताना आत्या कानामध्ये सांगत असते, तसं आत्याची भूमिका हे गृहमंत्री निभावत आहेत आणि नाव ठेवण्याची भूमिका हे पोलीस निभावत आहेत. नांदेड जिल्हा प्रशासनाने जे आरोप तुम्हाला केलेत, जे आरोप आमच्यावर केलेत आणि तुम्हाला सांगितलेत की जिल्हा प्रशासनाची परवानगी नसताना सुद्धा सभा घेतली. पहिल्यांदा तुम्हाला सांगू इच्छितो की ती सभा मुळात नव्हती, ती होती मराठा समाजाची संवाद बैठक. मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण बंद केल्याच्या नंतर महाराष्ट्र राज्य दौरा करण्याचं ठरवलं होतं, तरी पण राज्य दौरा न करण्यासाठी त्यांनी होता होईल तेवढा प्रयत्न केला की बाबा मॅक्झिमम लोकांना त्रास नाही झाला पाहिजे आपल्यामुळं, म्हणून अनेक आंदोलने बंद करून ते आंतरवालीमध्ये बसून होते. परंतु ज्या पद्धतीनं समाजातील समाज बांधवांचं प्रेम असतं त्याच पद्धतीने ते प्रेम व्यक्त करण्यासाठी अनेक विवाह सोहळ्याला ते उपस्थित लावणार होते. सोलापूर जिल्ह्यातल्या 3 बैठका पार पाडून त्या दिवशी रात्री नांदेडला आले आणि नांदेडला आल्याच्या नंतर देशमुख विवाह सोहळ्यामध्ये त्यांनी उपस्थिती लावली आणि त्यांना शुभेच्छा देऊन समाजासोबत संवाद साधण्यासाठी एका मंगल कार्यालयामध्ये बसले. जर एकदा कदाचित समाजाला त्यांची सभा लावायची असली असती तर एका मंगल कार्यालयामध्ये मावल एवढा माप जरांगे पाटलाच्या सभेला राहणार नाही. कारण याच ठिकाणी नांदेडमध्ये तुम्ही बघले असाल 7 सभा पार पडल्यात, एकही सभा लाखांच्या खाली नव्हती. मग 111 एकर, 97 एकर, 65 एकर मध्ये सभा पार पाडणारी जरांगे पाटलांची आम्ही एका मंगल कार्यालयामध्ये सभा घेसाल का? ती एक सामूहिक बैठक होती, मराठा समाजाची संवाद बैठक होती आणि त्या संवाद बैठकीला प्रमुख मार्गदर्शक म्हणून जरांगे पाटील येणार होते आणि मार्गदर्शन करून 10 ते 15 मिनिटांमध्ये ते बीडला मुक्कामाला जाणार होते. मग समाजांनी एकत्र आल्याच्या नंतर एका मंगल कार्यालयामध्ये इंडोर असताना सुद्धा ज्या पद्धतीने आमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले ते सरासर लक्षात येऊन चाललंय की गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस पोलिसांच्या आडून मराठ्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतायत.
असं बोललं संबंधित बैठकीसाठी आपण रीतसर परवानगी घेतली नव्हती। मध्यरात्रीच्या वेळेस लाऊडस्पीकरचा आवाज मोठा करणे, त्या पद्धतीने मोठा जमाव जमवणे असा ठपका ठेवत हा गुन्हा दाखल झालेला आहे। आपण परवानगी घेतली होती, त्याचा काही पत्रव्यवहार झाला होता?
साहेब, पहिल्यांदा जर एक सांगायचं म्हटलं तर ज्या पद्धतीनं भाग्यनगर पोलीस स्टेशनचे PI सन्माननीय वाघ साहेब व्हॉइस पोल्युशन ऍक्ट अंतर्गत ही कारवाई केली असं सांगतात, परंतु व्हॉइस पोल्युशन ऍक्ट जर सांगायचा झाला तर ज्या पद्धतीने तुम्ही डेसिबल त्या ठिकाणी चेक केलं का, एखाद्या इंडोर कार्यक्रमाचा बाहेरच्या लोकांना काय त्रास झालाय याचा तुमच्याकडे कोणाची कंप्लेन आहे का हे तरी त्यांनी सांगावं, किंवा तीच बैठक ही मंगल कार्यालयामध्ये न होता बाहेर उघड्या मैदानावर घेतली का ते त्यांनी सांगावं. हे काहीच नाही, हे फक्त बहाणे मराठ्यांना कोंडीत पकडण्यासाठी मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त लोकांना गुन्हे दाखल करा, जरांगे पाटलांना जरांगे पाटलावर गुन्हे दाखल करा आणि त्यांना कोंडीत पकडा आणि SIT चौकशीच्या माध्यमातून त्यांना येणाऱ्या काळामध्ये अटक करा आणि मराठ्यांचं एवढं चांगलं चालणारं संविधानिक आंदोलन मोडीत काढा. हा गृहमंत्र्याचा आमच्यावरचा इशारा आहे किंवा ठपका आहे. परंतु दुसऱ्या बाजूने तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय की त्या बैठकीची परमिशन घेतली का, साहेब आजपर्यंत जरांगे पाटलांना एकही आंदोलन किंवा एकही बैठक, एकही सभा असंविधानिक पद्धतीने घेतली नाही. म्हणून त्यांचे समर्थक म्हणून जेव्हा आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये काम करतो, आम्हाला सुद्धा संविधान कळतं, आम्हाला सुद्धा घटना कळते, आम्हाला सुद्धा कायदा कळते. म्हणून आम्ही एक दिवस अगोदर जरांगे पाटलांच्या बैठकीची सगळे कागदपत्र किंवा बैठकीची माहिती आम्ही प्रशासनाला कळवलेली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नावाने आम्ही 3 तारखेला निवेदन दिलं किंवा अर्ज दिला. आपण बघताल जिल्हा पोलीस अधीक्षकाच्या नावानं 3 तारखेला अर्ज दिला, त्याची ओशी सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. संबंधित एरियामध्ये ज्या ठिकाणी भाग्यनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आमचं मंगल कार्यालय होतं, ज्या ठिकाणी संवाद बैठक पार पडली, त्याच भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये हे तुम्ही ओशी पाहू शकता याची, की त्या ठिकाणी सुद्धा 3 तारखेला अर्ज देण्यात आला, त्याची ओशी सुद्धा रजिस्टर घेण्यात आली. एवढंच नाही तर नगरपालिकेला सुद्धा आम्ही कळवलं. नगरपालिकेला कळवून सुद्धा हे सगळे कागदपत्र आम्ही एकत्र ठेवून सुद्धा जर रीतसर आम्ही संविधानिक मार्गाने काम करत असाल आणि त्या मार्गाला जर तुम्ही खोडा म्हणून जरांगे पाटलाला कुठेतरी कोंडीत पकडण्यासाठी किंवा मराठा समाजाला कुठेतरी कोंडीत पकडण्यासाठी खोटे नाटे गुन्हे दाखल करत असाल तर हा समाज कदापि सहन करणार नाही.
बरं, हा जो गुन्हा दाखल झाला आहे हा किती लोकांवर गुन्हा दाखल झाला आहे आणि कोणत्या पद्धतीचे जी कलम आहे ती लावण्यात आली?
सध्या तरी आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आणि टीव्ही चॅनलच्या माध्यमातून आमच्या कानावर आलेली गोष्ट एवढीच आहे, मनोज जरांगे पाटील हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून आणि आयोजक म्हणून श्याम वडजे हे दोनच नाव या ठिकाणी आलेले आहेत. तिसरे नाव अजून आम्हाला माहिती नाही किंवा अजून FIR ची कॉपी सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचली नाही. संबंधित पोलीस स्टेशनच्या PI ला FIR ची कॉपी मागितली, त्यांनी सुद्धा उडवाउडीची उत्तरे दिली. या प्रकरणावर कोणीच काही बोलायला तयार नाही, परंतु सकल मराठा समाजाच्या भावना अतिशय तीव्र झाल्या. जरांगे पाटील आजच्या कंडिशनला ही समाजाची एक अस्मिता झाली आहे. आयोजक म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल करा हरकत नाही, अगोदर बी केले, आताही करणार, पुढे करत राहणार. 100% आम्ही ते गुन्हे अंगावर घ्यायला तयार आहोत. शासकीय पद्धतीनं किंवा घटनेच्या तरतुदीनं आम्ही त्या गोष्टीला सामोरे जायची आमची तयारी आहे की आम्ही पळपुटे मराठे नाही, रणांगणामध्ये लढणारे मराठे आहोत. आम्ही त्या गोष्टीला घाबरणार नाही किंवा भिणार नाही. कायदा कायद्याचं काम करत असेल तर आम्ही कायद्याचा सन्मान करणारे माणसं आहोत, त्याच्यामुळे आम्ही कायद्याच्या बाजूने जाणार. परंतु अस्मिता असणाऱ्या मनोज जरांगे पाटलांवर, अखंड महाराष्ट्राचं दैवत असणाऱ्या मराठे मनोज जरांगे पाटलावर तुम्ही मार्गदर्शन करायला आले म्हणजे गुन्हे दाखल करत असाल तर शंकेची सुई कुठेतरी आमच्या पोटामध्ये चुकचुकते की मनोज जरांगे पाटलांना हे कुठेतरी कोंडीत पकडण्याचा प्रकार या ठिकाणी चालू आहे. मला या ठिकाणी जाहीर आवाहन करायचं आहे सन्माननीय SP साहेबांना, पोलीस प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला, ज्या हद्दीमध्ये तुम्ही मराठा समाजाची बैठक इंडोर असताना, मंगल कार्यालयामध्ये असताना उशिरा झाली म्हणून गुन्हे दाखल केलात, त्याच हद्दीमध्ये मागील काही दिवसापासून मोठमोठ्या नेत्यांच्या लोकांचे कार्यक्रम झाले. ते घरगुती असतील, आम्हाला त्यांच्यावर आक्षेप घ्यायचा नाहीये, परंतु घरगुती कार्यक्रमामध्ये येऊन सुद्धा नेते जे आजचे नांदेड जिल्ह्यातले असतील, महाराष्ट्रातले असतील, माजी मंत्री असतील, त्या सगळ्या लोकांनी येऊन भाषण केलेत, 11च्या नंतर येऊन बोलले, शुभेच्छा दिल्यात. मग संबंधित नेत्यावर सुद्धा गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, मराठा समाजाचा सवाल आहे.
मग गुन्हे कोणकोणते आहेत, कोणते कलम लावण्यात आले, काय कल्पना आहे का?
आज ज्या पद्धतीने तुमच्या माध्यमातून आम्हाला कळालं 188 आणि 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्या दोन कलमा अखेरी लावल्या, परंतु जोपर्यंत FIR ची कॉपी आमच्यापर्यंत येणार नाही तोपर्यंत मी त्याच्या अधिकृत त्याच्यावर बोलणं योग्य नाही.
दरम्यान मनोज जरांगे यांचा परवाच्या तारखेला जवळपास सोमवारच्या हा कार्यक्रम मध्यरात्री 12 वाजता घेण्यात आला होता आणि या कार्यक्रमावर आयोजक आणि मनोज जरांगे यांच्यावर या दोन लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत.
भाग्यनगर पोलिसात हा गुन्हा दाखल झाला आहे। तत्पूर्वी पोलीस अधीक्षक त्याच पद्धतीनं महापालिका यांच्याकडे हा पत्रव्यवहार करण्यात आला होता, तरी पण या सगळ्या गोष्टीकडे डोळे झाक करत गुन्हा दाखल केल्याचा आरोप आयोजकाकडून करण्यात येतो। इतरही सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत। मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, आयोजकावर गुन्हे दाखल झाले। सकल मराठा समाजाच्या वतीनं काय भावना आहे? मनोज जरांगेंना जर या ठिकाणी येण्याची वेळ जर पडली, तर काय मराठा समाज काय अपेक्षा असते?
या ठिकाणी मला आज जरांगे पाटलावर गुन्हा दाखल झाल्याच्या सकाळी कळाल्यानंतर मला आज अण्णासाहेब जावळे पाटलाची आठवण निश्चित झाली. कारण मला माहित आहे, मी ज्यावेळेस संघटनेत आलो अण्णासाहेबाच्या, त्यावेळेस अण्णासाहेबावर रात्री 12-12 वाजेपर्यंत सभा घेतली म्हणून गुन्हे दाखल व्हायचे. होणारच, कारण समाज एवढा आहे, प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी जरांगे पाटलाचं स्वागत होते आणि कोण त्या स्वागताला कोणाला थांबवता येत नाही ना. समाज एवढा पेटलेला आहे, प्रत्येक गावामध्ये जरांगे पाटलांना थांबलं पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा आहे. आणि जर हे सरकार पडद्यामागून जर असं करत असेल, पोलिसाला पोलीस बांधवाला समोर करून जर गुन्हे दाखल करीत असेल. आणि दुसरी गोष्ट, सकल समाजाच्या वतीनं हा कार्यक्रम होता, वैयक्तिक म्हणजे जरांगे पाटील आणि जरांगे पाटलांना मार्गदर्शन ठरवलं. आता समाजात श्याम दाजीला आमच्या गुन्हा दाखल करून समाजात काय फूट पाडण्याचं काम हे सरकार करत आहे, हे कदापि सरकारला होऊ देणार नाही. कारण जरांगे साहेबावर आणि श्यामदाजीवर जे गुन्हा दाखल केला हे चुकीच्या पद्धतीने केलेला आहे. मला एकच या सरकारला म्हणायचंय, आता येणाऱ्या काळामध्ये लोकशाही पद्धतीने मतदान होणार आहे आणि लोकसभा आहे, यात तुम्हाला तर समाज आमचा आता दाखवूनच येईल, त्याच्यात काही विषय नाही. आणि तुमच्या कोणी आमदार खासदाराला तर घरोघरी मतदान मागायचा सुद्धा अधिकार नाही आणि तो येऊ देणार नाही आमचा समाज, हे निश्चित आहे. परंतु मला एकच म्हणायचं आहे, जिल्हा प्रशासनाला विनंती करायची आहे की नांदेड आपला हा चांगला चाललेला जिल्हा आहे, त्याच्यामध्ये कुठेही ते दंगल घडली नाही, काही घडली नाही. आणि असे जर तुम्हाला सरकार दाबून, पोलीस बांधवांना विनंती आहे की सरकार दाबून जर गुन्हा दाखल करीत असेल तर नांदेड शांत बसणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभेमध्ये समाजाला माझी विनंती आहे की या हा लीडर तुम्ही घरी येऊ देऊ नका, त्याला मतदान मागू देऊ नका. आणि जे कोणी गावातला लीडर आला त्याला पहिल्यांदा जरांगे साहेबांनी सांगितल्यासारखं वा पहिले मराठा आरक्षणाचा मुद्दा काय आहे, सगळे सोयऱ्याचा कायदा पारित करून घेऊन ये आणि नंतर माझं मतदान घ्यायला ये, असं म्हणल्याशिवाय राहणार नाही. आणि गुन्हे जे दाखल केले ते तात्काळ गुन्हे मागे घ्यावे ही मराठा समाजाच्या वतीने मी एक कळकळीची विनंती करतो. आणि या ठिकाणी मला जिल्हा प्रशासनाला एकच सांगायचंय, पोलीस प्रशासनाला, साहेब तुम्ही आतापर्यंत जे आपलं समन्वयाची भूमिका होती तशीच चालू द्या, कारण येणारा काळ फार कठीण आहे. कारण राजकीय लोक तुम्हाला दबाव आणून गुन्हे दाखल करतील, परंतु याच राजकीय लोकांना उद्या आमच्या घरी मतदान मागायला यावंच लागते. त्यासाठी तुम्ही एवढं करा, विनंती माझी आहे की समाजाला आता आक्रमक होऊ देऊ नका, एवढी माझी विनंती.
तर येत्या निवडणुकांमध्ये नक्कीच या जे राजकारणी आहेत त्यांना आपल्याची जागा दाखवू असं आश्वासक जो गोष्ट आहे ती या ठिकाणी कार्यकर्ते म्हणत जाते। काय सांगणार, ज्या पद्धतीने मनोज जरांगे व आयोजकावर गुन्हे दाखल झाले त्यानुसार जे राजकीय नेते आहेत ते स्वतःच्या असुरक्षितेतून या पद्धतीची भूमिका घेत आहेत, काय वाटतंय आपल्याला?
नाही, मनोज जरांगे पाटील हे आम्हाला सर्वांना शांततेचं आव्हान करण्यासाठी आले असतात, परंतु सरकार कुठेतरी डावा आणि वाकडा नजरेनं आमच्याकडे बघत आहे. परंतु या सरकारला आणि या सरकारमधील सर्व मंत्र्यांना किंवा आमदाराला एक सांगायचंय, तुमच्या सुरक्षेसाठी जर तुम्ही आमच्या अस्मितेवर गुन्हा दाखल करत असाल तर आमची अस्मिता काय आहे ते येणाऱ्या मतदान पेटीमधून किंवा येणाऱ्या आमच्या घराच्या दारामधून आम्ही तुम्हाला हे दाखवून ठेवू. आणि सरकारला माझं एक आव्हान आहे, जर तुम्ही असा रंडीबाजीचा जर गेम आमच्यासोबत खेळत असाल तर आम्ही ही रंडीबाजीचा गेम काय असते हे येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्हाला दाखवून टाकू. आणि झालेल्या गुन्ह्याबद्दल आम्ही या गुन्ह्याचा जाहीर निषेध करतो. प्रशासनाला नम्र विनंती आहे, आजपर्यंत नांदेडमध्ये आम्ही शांततेची भूमिका घेतलेली आहे, जर या भूमिकेचं वेगळं काही वळण लागलं तर त्याला प्रशासन आणि सरकार जिम्मेदार.
जर मनोज जरांगे यांना अटक केली आणि या पद्धतीची भूमिका जर सरकारनं घेतली तर उद्याच्याला जर मराठ्यांचा उद्रेक झाला तर याला जिम्मेदार सर्वस्वी सरकार राहील, असा गर्भित इशारा सकल मराठा समाजाकडून दिला जातो. या ठिकाणी इतरही कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. आज या ठिकाणी भाग्यनगर पोलिसांमध्ये मनोज जरांगे यांच्यावर गुन्हा दाखल झाला, आयोजकावर गुन्हे दाखल झाले, इतरही लोकांची नावं असल्याची शक्यता आहे. जर पोलिसांनी जर मनोज जरांगे आणि आयोजकांना यांना सकल मराठा समाजातून जर ताब्यात घेतलं तर मराठा समाजाची काय भूमिका असणार आहे?
खरं तर हे राज्य सरकार व त्याच्या आडून गृहमंत्री हे आताताईपणा करतायत. एक सर्वसामान्यातलं नेतृत्व, मराठा समाजाचं नेतृत्व करत आहे, त्यांना कुठंतरी SIT चौकशी लावणे किंवा असे आपल्या मार्फत काल बघितलं, कालची बैठक होती. आता मनोज जरांगे पाटलांचा एवढा क्रेज वाढलेला आहे की बैठक एका दिवसात झाली आणि तुम्ही बघितलं की हजारो लोक एकत्रित आले. हे कुणालाही गाड्या घोड्या देऊन आलेली लोक नव्हती, खुशीनं आलेली होती. ठीक आहे, चला कायद्याचं बोलताय ना तुम्ही, तर हजारो सभा या नेत्यांच्या होतात, तेव्हा कुठं कायदा जातो? आमचं म्हणणं आहे की ती लोक शांततेत आलती, मार्गदर्शन झालं, याच्यात कुठलेही डीजेच्या रॅल्या नव्हत्या किंवा कुठलीही आतषबाजी नव्हती. आतषबाजी काय, एक तुम्ही हजारची लढ लावली म्हणजे आतषबाजी, किंवा तुम्ही गुन्हे नोंद कशा प्रकारे करताय की तिथे कुणाच्या भावना दुखवण्यात आल्या किंवा मनोज जरांगे पाटलांनी कुठले आक्रमक वक्तव्य केले. हे अशा तर सभा तुम्हाला सांगतो 12-1 वाजता, रात्री 2-2 वाजता सुद्धा राजकीय नेत्यांच्या होतात, तेव्हा कुठे जातो कायदा? आणि हे बघायला गेलं तर तुम्ही असे, मी आता वैयक्तिक कोणी नेत्याचं नाव घेणार नाही, त्यांच्या वैयक्तिक फॅमिलीचे नावं घेऊन एवढे मोठाले महोत्सव करतात, तिथे नाही का तुमच्या बर्थडेचे असतील, यांचे वैयक्तिक असतील. आता तुम्ही मागचाही प्रकार बघितला, शिवजयंतीचे बॅनर यांनी लावणं, मराठा संघटना आणि पालिका प्रशासनामध्ये एवढा वाद झाला, त्यांनी शेवटी GR आहे शासनाचा की महामानवांचे बॅनर 3 दिवस लावता येतात, ते शेवटी 3 दिवस लावू दिले त्यांनी. आणि तुम्हाला काल राज्यसभेचे खासदार आले 2, त्यांचे एवढे अनधिकृत बॅनर लावले आणि एकही बॅनर काढला नाही. या माध्यमातून तुम्हाला एकच सांगू शकतो की राज्य सरकार हे सत्तेची मस्ती दाखवतंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीचा अधिकार दिलेला आहे. येणाऱ्या निवडणुकीत मनोज जरांगेच्या पाठी किती मराठे आहेत आणि ते लोकशाहीच्या मार्फत सरकारला कुठल्या थराला नेऊन गाठतील हे येणाऱ्या काळात ही जनताच ठरवेल.
येत्या निवडणुकीमध्ये काय सकल मराठा समाजाच्या वतीने काय रणनीती आहे?
रणनीती सर्व मराठा समाजाची एकच आहे, जे मनोज जरांगे पाटील जे दिशा देतील तीच रणनीती असणार आहे आमची. आणि आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन केली. अगोदरही मनोज पाटील जरांगे यांनी कायद्याचं उल्लंघन होईल अशी वक्तव्य करू नका किंवा संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जाळपोळ किंवा अशा आंदोलनाला समर्थन सुद्धा दिलेलं नाही. 7 महिन्यात त्यांनी प्रत्येक स्पीच मध्ये बघा त्यांच्या एकच सांगितलेले आहे, आपलं आंदोलन हे कुणाला त्रास देणारं नसावं आणि संविधानाच्या चौकटीच्या बाहेर नसावं. आमचा लढा हा संविधानिक पद्धतीनं या माजलेल्या सत्तेत बसलेल्या सत्तेची गुर्मी चढलेल्या सरकार विरोधात आहे, पण आमचा लढा हा संविधानिक पद्धतीने आहे, चालू राहणार. तुम्हाला SIT चौकशी लावून किंवा असे फसवे गुन्हे दाखल करून मनोज जरांगे पाटील यांना थांबवता येणार नाही, कारण इथली मराठे, लोकशाहीतील गरजवंत मराठे हे मनोज पाटील जरांगे यांच्या पाठीशी आहेत. आणि येणाऱ्या काळात मनोज पाटील जरांगे यांनी सांगतील की बाबा हा दगड आपल्याला निवडून आणायचा आहे, तुम्ही कितीही मोठा गडगांचे प्रॉपर्टीवाले मंत्री सुद्धा पडतील येणाऱ्या निवडणुकीत, हे मनोज पाटील जरांगे यांच्या एकीचं ताकद दाखवत.
मात्र मनोज जरांगे यांचे जे काही स्टेटमेंट आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की राजकारणासाठी नाही, समाजासाठी उपोषणासाठी बसलेला आहे आणि माझी जी धावपळ आहे ती फक्त समाजासाठी आहे, समाजाला आरक्षण देण्यासाठी आहे. आपण बोलताय की येत्या निवडणुकामध्ये बोलताय, जरांगेंचं जे वक्तव्य आहे ते निवडणुकांसंदर्भात नाही, मी इलेक्शनला सामोरे जाईल असं त्यांचं वक्तव्य नाहीये. मात्र मराठा समाज, सकल मराठा समाजातील इतर जे काही छोटे मोठे कार्यकर्ते आहेत ते निवडणुकांविषयी जास्तीचा आग्रह धरताना दिसत आहेत.
निवडणुकीचा आग्रह नाही. आम्ही आता मागच्या स्टेटमेंटमध्ये तुम्हाला सांगितलं की निवडणुकी हे राजकारणी मनोज पाटील जरांगे यांना अडचणीत आणण्यासाठी कुठंतरी लोकशाही दाबण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्या आता जो लोकशाहीचं आंदोलन आहे, कालची बैठक सुद्धा कुठलीही तुम्हाला सांगतो लोकशाहीचं उल्लंघन करणारी नव्हती. ठीक आहे, चला दोन चार गोष्टी असतात, एकदा हजारो लोक आल्यानंतर थोडेफार दोन चार नियम हे अलीकड पलीकड तोडल्या जातील, पण याचा अर्थ असा नाही की सत्तेचा गैरवापर जो होतोय. आमच्या मागण्या ह्या संविधानिक पद्धतीने आहे. मनोज पाटील जरांगे यांनी सुद्धा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काही जणांनी सांगितलं की जालन्यातून निवडणूक लढवावी. मनोज पाटील जरांगे यांनी साफ सांगितलं की आम्हाला कुठलीही निवडणूक लढवायची नाही.
मनोज जरांगे ज्या पद्धतीने म्हणतात की निवडणूक लढवायची नाही, मात्र सगळे कार्यकर्ते समाजाचे, सकल मराठा समाजाचे आहेत, ते निवडणुकीवर ठाम आहेत. तसं काही या बैठकीमध्ये घडलंय का? निवडणुकांसंदर्भात काही रणनीती ठरली का? लोकसभा निवडणुका आता तोंडावर आहेत, त्या संदर्भात काही रणनीती ठरली का?
मी अगोदरही सांगितलं आणि आताही सांगतोय, आमचा निवडणुकीचा आणि आमचा काही एक संबंध नाही. मनोज जरांगे पाटलांनी प्रत्येक पत्रकार परिषदेत हे वाक्य एक मुखांनी सगळ्या संघटनांनी सुद्धा बोलून दाखवलेलं आहे. पण सत्तेचा गैरवापर जर करीत असतील आणि विरोधक कुठेतरी कमजोर होत असतील आमचा आवाज उचलायला, तर आम्हालाही सत्तेतल्या माणसाला जो गैरवापर करतात, तुम्हाला सांगतो एका सामान्य ज्याच्या घरावर 13 पत्र आहेत, 1-2 एकर जमीन नाही, त्या माणसाची तुम्ही SIT चौकशी लावता. खरं तर SIT चौकशी लावायची होती तर ते लाठीचार्ज का झाला, कुणी त्यांना आदेश दिले, याही गोष्टीच व्हायला पाहिजे होती. आणि राहिला विषय राजकारणाचा, राजकारणात तुम्हाला सांगतो मनोज पाटील जरांगे यांनी अधिकृत कुठलंही सांगितलं नाही की आम्ही कुठल्या अशोकरावला पाडू, देवेंद्र फडणवीसला पाडू, पण एवढं तुम्हाला सत्तेतल्या माणसाला विरोध करावाच लागेल. लोकशाहीने जेव्हा आमच्या प्रत्येक आंदोलनाला तुम्ही टार्गेट करून वैयक्तिक एखादा नेता मागे लागत असेल की हा आंदोलन हा मोडीत कसं निघेल, एवढंच सांगतो.
एकूणच संबंधित आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न सरकारकडून होतोय आणि जी काही गुन्हा दाखल झाले, इतरही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत. काय सांगा, ज्या पद्धतीचा गुन्हा मनोज जरांगेवर दाखल झाला, उद्या जर भविष्यात मनोज जरांगे आणि आयोजकांना अटक करण्यात आली, सकल मराठा समाजातील तरुणांना जर अटक करण्यात आली तर काय भूमिका असेल समाजाची?
निश्चितच सरकारला हे माहीत असून सुद्धा की जाणून बुजून जे आहे ते असं पोलीस प्रशासनाच्या आडून आमच्या अस्मिता जे आहे, आमचे मनोज पाटील जरांगे किंवा आमचे नांदेडचे सहकारी आयोजक आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले, यांना गुन्हे दाखल केले आहेत. एवढ्यातच आता एवढा समाजामध्ये असंतोष आहे. आताच आम्ही थोड्याच वेळामध्ये नांदेड पोलीस अधीक्षक यांना निवेदन देणार आहोत आणि जिल्हाधिकारी यांना पण निवेदन देणार आहोत. आणि जर यदा कदाचित अटक तर होणारच नाही झालीच तर फार मोठ्या संख्येने आम्ही समाज बांधव म्हणून आम्ही रस्त्यावरती उतरू आणि त्या घटनेचा निषेध करू.
इथूनच मनोज जरांगे यांनी जो परवाला कार्यक्रम घेतला तो कार्यक्रम हा विनापरवाना घेत असल्याचा ठपका ठेवत भाग्यनगर पोलिसांनी मनोज जरांगे व आयोजकावर गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान आयोजकाकडून या पद्धतीने सकल मराठा समाजाकडून देण्यात आलेलं हे जे पत्र आहे ते पत्र दाखवण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तारखेसहित त्याचा या कार्यक्रमाचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तारखेसहित उल्लेख करून हे पत्र त्यांनी जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं होतं. त्यानंतर संबंधित कार्यक्रमासंदर्भात जे दुसरं पत्र आहे ते पोलीस अधीक्षकांना सुद्धा देण्यात आलेलं होतं. त्या पद्धतीची कोशिश सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे पोलीस निरीक्षक जे आहेत त्या भाग्यनगर पोलीस निरीक्षक यांना सुद्धा हा पत्रव्यवहार करण्यात आलेला होता। तर दुसरीकडे महापालिकेकडे सुद्धा ही परवानगी संदर्भातील हे पत्रव्यवहार हा करण्यात आलेला होता। मात्र संबंधित या सर्व पत्रव्यवहाराची परवानगी घेत असताना सुद्धा घेतल्यानंतर सुद्धा नांदेड पोलिसांकडून मनोज जरांगे यांच्या कार्यक्रमावर व आयोजकांवर आज गुन्हे दाखल करण्यात आले आहेत। दरम्यान जर हे गुन्हे दाखल झाल्यानंतर मनोज जरांगे अथवा आयोजकांना जर पोलिसांनी ताब्यात घेतला अथवा अटक केलं तर भविष्यात याचे परिणाम सरकारला निश्चितच भोगावे लागतील असा गर्भित इशारा सकल मराठा समाजाकडून देण्यात आला आहे।